सर्वांचं लाडकं दैवत हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करतो शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय एकनाथराव शिंदे साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या भागाचे लोकप्रिय आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय बाबुरावजी कदम साहेब ज्यांचा आज वाढदिवस वा आहेत आणि ज्यांनी वीस वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व केलं असे सन्माननीय सुभाषराव वानखेडे साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय गंगाधररावजी चाभरेकर सर डॉक्टर देवसरकर प्राध्यापक कैलाशराव राठोड प्रमुख श्री बबनराव माळोदे आणि जुनी मंडळी आज या कार्यक्रमाला उपस्थित झालेली आहेत पांडुरंग कोल्हेमा दिसलेले आहेत संभाजीराव लांडगे आहेत भाजपचे श्री तातेरावजी वाकोडे व्यंकटेशजी लोणे खास खेळून उपस्थित राहिलेले तालुका प्रमुख प्रवीणजी मिरासे विनायकराव कदम संदीपजी ठाकरे हिमायतनगरचे प्रमुख रामभाऊ ठाकरे आशिष सकवान राम तरहून खास आलेले आमचे कांतरावजी तावडे युवासेनेचे जिल्हा प्रमुख संदेशजी हरडपकर महिला आघाडीच्या आमच्या शीतलताई दुर्गाताई भारती इथं उपस्थित असलेले बालाजीराव राठोड जीवनराव वाडे सन्माननीय माजी नगरसेवक बाळासाहेब तरोडेकर सभापती बालासाहेब कदम समोर उपस्थित असलेली आमची नव्या पिढीतली शिवराज दादू ही नवीन पिढी विकासराव देवसरकर आमचे वर्गमित्र मराठ्याचे बाबूराव साप्तीचे आमचे शिवाजीराव अनेक माणसं आहेत सगळ्यांची बऱ्याच सगळ्यांची नावं आहेत इथं उपस्थित असलेले पत्रकार बांधव आणि भगिनी सर्वांना सर्वप्रथम मानाचा जय महाराष्ट्र करतो तुमचं मनापासून आभार मानतो की तुम्ही बाबूरावजी कदम सारखा एक ताकदवर कार्यकर्ता आपल्या भागातला आमदार म्हणून निवडून दिला त्याबद्दल हदगाव हिमायतनगर जनतेचं मानावं तेवढं ऋण अतिशय कमी आहे आता साहेबांचंही भाषण ऐकत होतो बाबुरावचही ऐकलं नवीन लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर आपल्या सर्वांच्या अपेक्षा खूप जास्त त्या लोकप्रतिनिधीकडून असतात माझी विनंती आहे तुम्हाला बाबुराव हे तळागळातले कार्यकर्ते ते काय आज अचानक आले आणि आमदार झाले असं नाही कारण बाबुरावची जवळपास तिसरी निवडणूक होती दोन हजार नऊ ला माझ्या बरोबर ते विधानसभेमध्ये मी नांदेडमध्ये पराभूत झालो ते आदगाव मध्ये पराभूत झाले त्याच्यापूर्वी दोन तीन टर्म त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून अतिशय उत्कृष्ट काम त्यांनी या भागाचं केलेलं होत वानखेडे साहेबांनी उल्लेख केला काळामध्ये मी जिल्हा प्रमुख होतो आणि वानखेडे साहेब त्या काळामध्ये आमदार होते खासदार होते वानखेडे साहेब आज तुमचा एकसष्टीचा कार्यक्रम आहे तुम्हाला शिवसेनेच्या वतीनं मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं आणि सर्व शिवसेना परिवाराच्या वतीनं मनापासून अभिष्ट चिंतन करतो ते आपण आज एकसष्ट वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे परंतु आज आता हा कार्यक्रम जो ठेवलेला आहे तो अनिल पाटील बाबळीकरांनी ठेवलेला आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की एवढा मोठा कार्यक्रम आमदाराचा सत्कार आम्हाला सलाम तुम्ही असं करू नका एकसष्टीचा का। आता कार्यक्रम ठेवा तुम्ही भाषणात सांगितलं की वाढदिवसाच्या दिवशी आमची वहिनी तुम्ही दोघच वाढदिवस साजरा करत होते या सगळ्या लोकांना जेवायला बोला एकसष्टीच्या निमित्ताने वेगळा कार्यक्रम एक वेगळा ठेवला पाहिजे डॅरीच्या फार्म हाऊसला ठेवा नाही तर मध्ये ठेवा कारण चार कमी लोकांनी निवडून दिलं तुम्हाला दिवाळीचं जेवण तुम्ही देतो ते आम्हाला मान्य आहे परंतु वाढदिवसाला जीव घातलं पाहिजे आता एकसष्ट वर्ष झाले तर काही हरकत नाही आमदार खासदार असताना जीव घातलं तर नाही पण आता तरी जीव घातलं पाहिजे हे जनतेच्या वतीनं माझी मागणी आहे की नाही बरोबर अनेक गोष्टींचे उल्लेख इथे झाले भाऊरावजी लोकप्रतिनिधीची कसरत फार मोठी कसरत असते माझ्याही पासात निवडणुका झाल्या वानखेड साहेबांच्या पासात निवडणुका झाल्या तुम्ही तीन चार निवडणुका लढले लोकप्रतिनिधी कसा असावा वानखेड साहेबांनी सांगितलं आपण जेव्हा ओरग बघायला जातो तेव्हा ते पोरग गोरोबा असलं पाहिजे कर्तृत्ववान असलं पाहिजे मोठ्या नोकरी उद्यावर असलं पाहिजे डोक्यावर भरघोस केस असली पाहिजे रंग गोरा पाहिजे तसं लोकप्रतिनिधीच आहे तुम्ही सगळ्यांना कामही दिले पाहिजे तुम्ही चारित्र्यवान असलं पाहिजे तुम्ही वर्गण्या सगळ्या दिल्या पाहिजे तुम्हाला तुम्ही गणपतीला सगळ्या मंडळाला वर्गण्या दिल्या पाहिजे तुम्ही नवरात्रीच्या सगळ्या देवाला वर्गणा दिल्या पाहिजे भीम जयंती आहे आंबेडकर जयंती आहे शिवजयंती आहे हिंदुस्थानामध्ये दर महिन्याला समस्या नाहीत तुम्हाला प्रत्येक जातीचे आता समाजाचे प्रत्येकाचे महापुरुष आहेत त्याच्या जयंत्या मयंत सगळे कार्यक्रम आहेत आणि हे करत असताना लोकप्रतिनिधीकडनं अपेक्षा साहजिक असतात आता हजार दोन हजाराच्या पावत्या वानगेडे साहेब कोणी पाडत नाही तुमच्या काळामध्ये चालत होत शंभर चालत होत तुमच्या काळात आता ते पाच हजार पाडली तर आमदार आहे त्याला काय कमी आहे म्हणून अपेक्षेन लोक तुमच्याकडे बघतात काम उत्कृष्ट झालं पाहिजे कोणत्याही ठेकेदाराकडनं रुपया तुम्ही मागितला नाही पाहिजे चारित्र्यवान तुम्ही राहिलं पाहिजे तेव्हा लोकप्रतिनिधीला मोठी सरकस आहे त्यांना लग्नाला गेलं पाहिजे मात्या तेरव्या इथे ते केल्याच पाहिजे त्याच्याबरोबर मंत्रालयातल्या बैठका केल्या पाहिजे आणि विकास सुद्धा केला पाहिजे त्याच्यामुळं ट्वेंटी फोर बाय सेवन चोवीस तास कामाची अपेक्षा लोकप्रतिनिधीकडून असते आणि जो कार्यकर्ता याला उतरतो त्याला लोक वारंवार पसंत करतात वनखेड साहेब खऱ्या अर्थानं तुम्ही भाग्यशाली आहात तुम्हाला एकदा नाही दोनदा नाही तीनदा लोकांनी निवडलं त्या अर्थानं तुमचं काम निश्चितच चांगलं असलं पाहिजे म्हणून लोकांना तुम्हाला तीनदा निवडलं आता तुम्ही माझ काय करायचं हे प्रश्न तुम्ही विचारलेला आहे कसं आता घरामध्ये कोणतरी ज्येष्ठ मार्गदर्शक पाहिजे त्याच्यामुळं तुमचा अनुभव मोठा आहे तुम्ही मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये सगळ्यांनाच आवडलेले आहे त्या भूमिकेत राहा तिथं पुढे दादू बसलेला आहे त्या दादूला आता पुढे येऊ दे असं बघा लोकांनी काळे वाजले त्याच्यामुळं कार्यक्रमाला अध्यक्ष कोणतरी पाहिजे खमक्या बोलणारा पाहिजे चांगला बोलणारा पाहिजे आणि सगळ्याच लोकांची इच्छा आहे त्याच्यामुळं आता तुम्ही आमदारकीची इलेक्शन लढू नका आणि खासदारकीची लढू नका आता लोकांनी आमदार केलं खासदार केलं सगळं झालं पुढची निवडणूक यांची आहे पंचायत समिती आहेत जिल्हा परिषद आहेत नगरपालिका आहेत त्यांनी आपल्याला बसवलं खुर्चीवर आपल्याला त्यांना बसावं लागेल ना कुठंतरी तर आम्ही तुमच्यासाठी केलं तुम्ही के आमच्यासाठी काय केलं हे प्रश्न खालून येऊ नये ना त्याच्यामुळं तुम्ही एक उत्कृष्ट वक्त्यात आहात सगळ्यांचे चांगला नकलाही करता कोणालाच तुम्ही खुलं सोडत नाही मोकळं सोडत नाही तुमच्या काळात मी जिल्हा प्रमुख होतो मी मला जिल्हा प्रमुख करताना त्यांचा निश्चितच हातभार लागलेला आहे आपण दोघांनी एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवली तुम्ही कायम आमचे साहेब होता तुमच्या त्या निवडणुकीमध्ये कधी आम्ही कटुतापूर्वक उल्लेख तुमच्याबद्दल केला नाही तुम्ही कालही साहेब होते आजही साहेब होते आणि आयुष्यभर साहेबच राहतात तुम्ही त्याच्यामुळं तुम्हाला जे साहेब पद ठेवलेलं आहे त्या पदाच्या मानमर्यादा कर्तृत्व चारित्र्य या सगळ्याच गोष्टी तुम्ही राखल्या पाहिजे तशी अपेक्षा कार्यकर्त्यांची आहे राजकीय नेत्यांची आहे आणि समाजाची सुद्धा म्हणून माझी विनंती आहे की देवानं आपल्याला काही कमी केलेलं नाही माणसाला मरेपर्यंत पदावर राहावं असं वाटते नरसिंहराव अटल बिहारी वाजपेयी सारखे ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे माणसं सुद्धा त्या पदावर राहिले खरं म्हणजे आपण पंधरा वर्षापूर्वीच मंत्री राहिला असतात मी पक्षाकडून तुमचा ए बी फॉर्म तुमच्या हाताने लिहून आणला होता लिहून आणलेला फॉर्म भास्करराव पाटलाच्या घरची विषय अनेक लोकांना माहीत आहेत सर्वसामान्य जनतेला माहीत नसते की तुम्हाला भाजपमध्ये त्यावेळेस जाऊ नका म्हणलं होतं आणि त्यावेळेस तुम्ही ऐकला नाही फॉर्म तुम्ही काय केलं त्याचे साक्षीदार अनेक लोक आहेत नाही तर त्या काळामध्ये शंभर टक्के डीपी सा, सावंतला तुम्ही पाणी पाजवलं दारात आलेली काम लक्ष्मी तुम्ही तिथं फाडवून टाकले त्याच्यामुळे तुम्हाला वीस वर्षाचा वनवास आला त्या वनवासाला आम्ही नाही तुम्ही स्वतः जबाबदार परंतु भास्करराव पाटला त्या दिवशी पासून माझं त्याचं अजूनपर्यंत बोलणं नीट नाही ते मला म्हणले माझ्या घरात आलाच कस काय तू यायला गेला ते पाटील मी पाटील वादावादी झाली भानगडी झाल्या सगळ्या आणि तेव्हापासून बोलणं भाषण आमचं बंद झालं परंतु राजकारणामध्ये घडी गेली की पिढी जाते म्हणतात आणि खऱ्या अर्थानं वानखेडे साहेब तुमची घडी चुकली परंतु आता नवीन पिढीला संधी आहे नवीन पिढीला आपण सगळेजण संधी देऊ दादाच्या रूपानं आपण पुढे आणू मी अनिल पाटील बाबळीकरांचं मनापासून अभिनंदन करतो कौतुक करतो अतिशय देखणा सोहळा आपण इथे आयोजित केला चांगली मिरवणूक काढली बैलगाडीवर मिरवणूक काढली जातीवंत बैल कोणाची होती महाराव हरडपकरांचे जातीवंत बैल होते, जाती होते बंजारा टायगरचा बँड आणला डपडे आणले शाहीर वाटेगावकरांचं उत्कृष्ट शाहीर इथे ऐकवली या सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन तुम्ही केलं मनापासून तुम्हाला धन्यवाद देते आपण अनेक वर्ष काँग्रेस पक्षामध्ये काम केलं निष्ठेनं काम केलं तुमच्या डोक्यावरचे केस गेले परंतु तुमच्या बरोबरचे अनेक लोक आमदार झाले खासदार झाले आपल्याला काही मिळालं नाही ही खंत कदाचित तुम्ही कुठे बोलून दाखवली नाही परंतु ही खंत आमच्या मनामध्ये आहे त्याच्यामुळं आपण विधानसभा निवडणुकीच्या वेळेस मी आपल्याकडे आलो आपल्याला विनंती केली गंगाधर पाटील साबरेकरांनाही विनंती केली कारण बाबूरावजीची तिसरी वेळ होती आणि यावेळेस बाबूरावजी निवडून आलेच पाहिजे मुख्यमंत्र्यांची तंबी होती आम्ही वर्गमित्र आहोत अंतकरणातूनही आमची सगळ्यांची इच्छा होती आणि आमच्या विनंतीला आपण मान दिलात आपण दोघंही पक्षामध्ये आलात त्याबद्दल मनापासून गंगाधर पाटील तुमचंही आणि अनिल पाटील बाबळीकर साहेब तुमचंही आभार मानतो आणि निश्चितच तुमचा मान बाज हे सगळं पक्षामध्ये राखल्या जाईल पक्षामध्ये कोलेबामा सारखी माणसं आहेत जुने सगळे लांडगे साहेब आपण आहात त्या माणसांनी आपल्याला निवडणुकीमध्ये मदत केली आहे सुदर्शन या माणसाचा मान सन्मान आपल्या पक्षामध्ये राखला गेला पाहिजे नाही तर काय होते की आम्ही गेल्या वीस वर्षापासून चाळीस वर्षापासून दगड खाल्ले गोटे खाल्ले जेलमध्ये गेलो हे आहे सगळ्यांनीच दगड खाल्ले मोर्चे काढले सगळ्याच्या नशिबामध्ये पांडू दात्या काय आमदार की खासदार की लिहिलेली नसते माझ्यासारखा एखादा नशिबवा नसतो तुमच्या आशीर्वादामुळे तुम्ही आशीर्वाद दिला म्हणून इथपर्यंत पोहोचलो कालच्या लोकसभेला तिकीट मिळाल्यानंतर आता याच काही खरं नाही म्हणलं हे बसलं घरी परंतु तुमच्या सगळ्याचा आशीर्वाद ताकद पाठीमाग होती माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पहिले मला मंत्री केले म्हणजे बाळासाहेब हरिद्रा संशोधन केंद्राचा अध्यक्ष म्हणून मागच्या दहा वर्षापासून हळदीमध्ये काम करतो हे करत असताना पहिले मंत्री म्हणून बसवलं हो आणि नंतर विधान परिषदेवर आमदार म्हणून झाली मला वाटते अशी पहिली घटना असेल लोणे साहेब तेव्हा माननीय एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्रातलं असं नेतृत्व आहे यांचं लक्ष सगळ्या कार्यकर्त्यावर आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर आपल्या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्रीपद चार पाचदा भेटलं परंतु वर्षावर किती लोक गेले होते मला माहित नाही परंतु मागच्या अडीच वर्षाच्या असेल हजारो कार्यकर्ते वर्षावर रात्री पाच पाच वाजेपर्यंत असायचे प्रत्येक कार्यकर्त्याची चहा पाण्याची नाश्त्या पाण्याची तिथे व्यवस्था असायची आणि शेवटचा माणूस जोपर्यंत जात नाही तोपर्यंत एकनाथ शिंदे ऐकून घेण्यासाठी तिथे थांबलेली असायचे असा मुख्यमंत्री महाराष्ट्राने पहिल्यांदा बघितला बांध तेव्हा या माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण काम करत आहोत येणाऱ्या निवडणुका हे आपल्यासाठी आव्हान असणार आहे आज मिरवणूक मोठी निघाली केवळ यशांना गुरुळून जाऊन आपल्याला चालणार नाही याच्या पुढचे दिवस आपले कठीण आहेत आज आपल्याला यश मिळालं परंतु समोरच्या पंचायत समित्या आपल्या ताब्यात असल्या पाहिजे या नगरपालिकेचा कारभार आपल्या हातामध्ये असला पाहिजे जिल्हा परिषदेचा उल्लेख वानखेडे साहेब आपण केला ते सुद्धा आपल्या ताब्यामध्ये असलं पाहिजे निश्चित तुमच्या सर्वांच्या ताकदीवर आपण या सर्व संस्था या नांदेड जिल्ह्यातल्या ताब्यामध्ये घेणार आहोत तुमची फक्त आशीर्वाद पाठीमागे राहू द्या रात्रीचा दिवस करू काय लागेल ते लागू द्या परंतु आपण सगळेजण एका झुटीने एका मुठीने एका ताकतीनं एक या संस्था ताब्यात घेऊया आपण कारखान्याचा उल्लेख बाबुरावजी केला साडेआठ वर्षापासून बंद असलेला आपल्या भागाची काम देणू असलेला वसंतराव नायकांनी उभा केलेला कारखाना बंद होता मागच्या दोन वर्षापूर्वी चालू केला दोन वर्षामध्ये चांगला भाव सुद्धा दिला अजूनही पूर्णपणे पूर्ण क्षमतेनं कारखान्याचं रिपेरिंग चालूच आहे एक दुरुस्त केलं की के दुसरी अडचण येते दुसरं दुरुस्त केलं के तिसरी अडचण येते परंतु वानखेड साहेब शेतकऱ्यांचा एकही रुपया थांबवला नाही मागच्या वर्षी नांदेड जिल्ह्यात सगळ्यात जास्त सव्वीसशे रुपये भाव दिला साठ कोटी रुपयाचं सा वाटप या कारखान्याच्या निमित्तानं शेतकऱ्यांमध्ये केलं खासदार असताना लोकप्रतिनिधी म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या लग्नात असेल सोयरिकीत असेल एखादा घरी दुःख प्रसंग घडला त्या वेळेस जावं लागतं बाबूरावजी आमचे ट्वेंटी फोर बाय सेव्हन अशा कार्यक्रम अटेंड करतात परंतु एकवीसशे गावं होते मला काही ते शक्य झालं नाही त्याच्याबद्दल मी क्षमा मागतो आपली परंतु लोकप्रतिनिधी म्हणून आपण जे काही काम दिलं होतं ते काम प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न माझा झाला पेनगंगेचं पाणी आंध्र प्रदेशमध्ये वाहून जात होत मागच्या इसापूर धरण झालं तेव्हापासून आपण हे बैठकीला होता अनेक आपल्या भागातले लोक होते आणि पेनगंगेवरचे सात बॅरेजेस या अतिशय महत्वाचा विषय होता सहस्रकुंडवरचं बंद पडलेलं धरण असेल उनकेश्वरचा अठरा वर्षापासून बंद पडलेला बॅरेज असेल हे सर्व बॅरेजेस आपण मंजूर केले मंजूरच केले नाही त्याला आर्थिक तरतूदही केली आणि वर्क ऑर्डर सुद्धा झाले ते त्याचे काम चालू झाले पण वानखेडे साहेब दुर्दैव असं की ज्या दिवशी उद्घाटन झालं त्या दिवशी मी कोणत्याही पदावर नव्हतो मी पक्षात प्रवेश करताना छातीटोकपणे सांगतो हेमंत पाटलानं कोणाचा एक रुपया घेतला नाही किंवा कुठलंही केलं नाही साहेबाला सांगितलं होतं काम जे घेऊन येतो ते काम झालं पाहिजे देवेंद्र फडणवीस साहेबांनाही मंजूर केला आणि शिंदे साहेबांनाही मंजूर केलं साथीच्या साथी बॅरेजेस पेनगुंगेची आणि पूर्णेचे चार बॅरेजेस हे बॅरेजेस त्यांनी मंजूर केलं ऑर्डर झाल्या आणि जेव्हा हे बॅरेजेस होतील तेव्हा दोन्ही तीरावरचे म्हणजे तिकडे पुसद असेल कळमनुरी असेल इकडं उमरखेड हदगाव हिमायतनगर आर्नी पासून किनवट माहूर या सगळ्या भागातल्या किमान एक लाख एकर जमिनी सिंचनाखाली येणार आहे हे महत्वाचं काम मी करू शकलो फुलांचे संदर्भ आहेत साप्ती असेल तळणी असेल वाटेगाव असेल सात महत्वाची फुलं या पेंजीवरचे आपण केले आपल्या अनेकाचं स्वयंपन नदीच्या पलीकड आहे फेरी मारून तीस तीस चाळीस चाळीस किलोमीटर आपल्याला जावायला लागायचं हे महत्वाचं काम फुलांचं आपण केलं काही राहिलेले पुलं आपण लवकरच करणार आहोत बाबूरावजीचा फार आग्रह होता बस स्टँड हे नवीन झालं पाहिजे अनेक टपरीधारकांचा प्रश्न आहे त्या टपरीधारकाला बसवायचं आहे त्याची सुद्धा मंजुरी त्या काळात घेतली होती निवडणुकीमुळं राहिलं बाबूरावजी आता तुम्ही आमदार झालेला आहात ते एक अद्यावत असं स्टँड आणि चांगलं संकुल झालं पाहिजे यासाठी तुम्ही प्रयत्न करा त्यासाठी मीही मदत करीन एम आय डी सी चा उल्लेख आपण केला एम आय डी सी केल्यानंतर आपल्या भागातले छोटे छोटे उद्योग वाढले पाहिजे प्रक्रिया झाली पाहिजे यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही काम करत आहोत आपण गडकरी साहेबांच्या माध्यमात मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्क जी हळद आमची आहे ही देशभरातल्या बंदरावर जावं त्यासाठी काम वानखेडे साहेब आम्ही तिथं वसमतला चालू केले हे काम नुसतं चालू केलं नाही तर पासष्ट एकर जमीन आणि शंभर कोटी रुपये तिथं आणले त्या इमारतीचं काम तिथं चालू झालेलं आहे आणि येत्या दोन वर्षांमध्ये टिश्यू कल्चरच्या दुप्पट उत्पन्न देणाऱ्या हळदीतल्या प्रजाती ज्या पद्धतीनं ऊस आपण कारखान्यामध्ये घेऊन जातो त्या पद्धतीनं कच्च्या हळकुंडावर दररोज पाच हजार मेट्रिक टन हळकुंडावर प्रक्रिया होईल असा एक पायलट प्रोजेक्ट आणि एक्सपोर्ट क्वालिटीची हळद परदेशामध्ये पाठवण्यासाठी आय रेडिएशन सेंटर बाबा अटामिक रिसर्च सेंटरच्या माध्यमातून आपण तिथं उभं करत आहोत हे अतिशय महत्वाची कामं माझ्या कारकिर्दीमध्ये झाले आपलं तळणी साप्ती या परिसरामध्ये माझं मालपण केलं होतं त्या मागाच ऋण फेडण्याच्या दृष्टीनं विकू देसाई वानखेडे साहेबांना पैसे दिले होते ते सभागृह आता पूर्णत्वाला चालत आहे बंद पडलेलं तुमचं सभागृह आणि तुमचं अंतर नांदेड पासून चाळीस किलोमीटर कमी होणार साप्तीपासून तर बामणी फाट्यापर्यंत एकशे पाच कोटी रुपयाचा कॉन्क्रीट रस्ता तुम्हाला दिलेला आहे त्याचं काम चालू आहे ना आणि क्वालिटीच काम चालू आहे हा आपण कधीही भेट देऊ शकता कामाच्या संदर्भात कुठलीही तक्रार असाल तर शंभर टक्के राजकीय कार्यकर्त्यांनी तिथं जाऊन चुकत असेल तर ते थांबवलं पाहिजे परंतु ब्लॅकमेलर कोणी जाऊन बाबा तिथं माझं काही आहे की नाही ते असल्याप्रचे माणसं बरेच झाले साहेब तेव्हा चांगले काम आपल्या भागामध्ये झालं पाहिजे हे आपण सांगितलं दुसरं बाबूरावजी सर सगळ्यात महत्वाचा विषय आपण नेताजी पालकर जे आपले प्रति शिवाजी महाराज म्हणून ओळखले जायचे त्यांच्या समाधीसाठी पन्नास लाख रुपये मी दिलेले होते ते पन्नास लाख रुपये अजून पडू नयेत ते मला दोन वर्षापूर्वी ते करायचं होतं तिथं स्मारक त्यांचं परंतु स्थानिक तिथल्या राजकारणामध्ये ज्या काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत गुरुजी तिथले आहेत ते म्हणतात मी जमीन विकत घेतली मी जमीन देत नाही त्यांना बोलून जमिनीचे पैसे द्या पालकर काय वैयक्तिक कोणाच्या मालकीचे होऊ शकत नाही प्रतिम शिवाजी महाराज होते अफगाणिस्तान पर्यंत जाऊन लढले होते त्यांचा धर्म बदलला होता आणि तिथून आपण पायानं तिथून वानखेडे साहेबांच्या घरापर्यंत जायचं जा म्हणलं तर आपल्याला कट म्हणजे कंटाळा यायच त्या काळामध्ये तिथून घोड्यावर वापस आले परत हिंदू धर्मामध्ये आले एवढा मोठा महापुरुष तालुक्यामध्ये होऊन गेला त्यांचा साधा ढासळून गेले तिथे मंदिरही नाही काहीच नाही त्यासाठी दिलेले पैसे होते ते ताबडतोब बैठक घेऊन कसं सोडवता येईल तो, कसा इल तो इल एक विषय हे करा एक जोरदार स्मारक आपल्या भागामध्ये कारण आपला भाग निजामाच्या राज्यवर्टीमध्ये होता तर नेताजी पालकरांचं स्मारक तिथे झालं पाहिजे यासाठी आपण काम करूया दत्तबर्डीला मी खासदार असताना पन्नास लाख रुपयाच्या पायऱ्या दिलेल्या होत्या परंतु आता हातगावला बसायला एकही चांगलं गार्डन नाही कुटुंब कुठं घेऊन जावं म्हणलं विरंगुळ्याचं विरुंग नाही जी काही दत्त टेकडी आहे ती टेकडी या पावसाळा पावसाळ्यामध्ये आपण फॉरेस्टला तर सांगूच परंतु एक कार्यक्रम आपल्या होतील एक दहावीस हजार झाड आपण त्या टेकडीवर लावू जेणेकरून हातगावचं सौंदर्य वाढेल कुटुंब असेल शाळेतले पोर असतील त्यांना गेल्यानंतर तिथं कुठंतरी बसता उठता येईल अशा पद्धतीने दत्तबर्डीचा सुद्धा विकास आपण आप या भागाचं करूया विकासाचे जे महत्वाचे विषय आहेत सिंचनाचे ते निश्चितच या वर्षभराच्या कारकिर्दीमध्ये आपल्याला पूर्णत्वाच गेले दिसले दिसतील हिमायतनगर पळसपर डोलारी रस्ता हा पी एम जे मध्ये दिलेला होता कॉन्ट्रॅक्टर या आता सन्मान्य खासदार साहेब आष्टीकर साहेबांच्या म्हणण्यानुसार त्यांच्याच गावचे आष्टीकर नावाचे कॉन्ट्रॅक्टर होते का आनंदराव हा त्यांचं नाव मला माहीत नाही कारण मी कधी तुम्हाला सांगतो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे आणि काम कोण करायला हे कधी बघितलं नाही अनेक कार्यकर्ते आहेत खासदार निधी कार्यकर्त्यांना देऊन टाकला पंचवीस पंधरा असेल दलित वस्ती असतील सर्व जे ना काम आहेत मी कार्यकर्त्यांना देऊन टाकायचो हे काम जे काही बंद पडलेलं आहे हे निश्चितच बैठक या आठवडाभरामध्ये आम्ही लावू आणि हे हिमायतनगर पळसपूर डोलारी हे काम पूर्णत्वास जाण्याच्या दृष्टीनं लवकरात लवकर निर्णय आम्ही घेऊ साडेचार जवळपास वाजलेले धोका सगळ्यांना लागलेले आहे परंतु आजचा जो कार्यक्रम आहे हा अतिशय महत्वपूर्ण कार्यक्रम आहे सत्कार हा सत्कार सत्कारी केल्याचा केला जातोच परंतु पुढे आम्हाला जे काही काम करायचंय त्याची जाणीव करून देण्यासाठी सुद्धा सत्कार असतो त्याचा उल्लेख वानखेडे साहेबांनी केला एकेकाळी -एक वानखेडे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये इथल्या नगरपालिकेपासनं पंचायत समितीपासनं सर्व संस्था या शिवसेनेच्या ताब्यात होता होत्या शिवसेनेचा भगवा इथं सर्वत्र फडकत होता अनेक ठिकाणी गावांमध्ये शिवसेनेचे जुने फलक दिसतात काही ठिकाणी नाही संघटनात्मक पदाधिकारी विकू असतील असतील संदेश आमच्या ताई असतील तुमच्यावरही हो महत्वाच्या जबाबदारी आहेत शिंदे साहेबांनी अवरात्र काम केलेलं आहे दररोज बावीस बावीस तास करणारा ता काम करणारा नेता म्हणून शिंदेसाहेब लाभलेले तेव्हा जो काळ भगवा किंवा तालुका मतदारसंघ भगवामय वानखेडे साहेबांनी केला होता त्याच पद्धतीनं बाबूरावजी तालुका आपल्याला भगवामय करायचा आहे तातेराव वाकोडे सुद्धा माझ्याकडे बघतायत तुम्हाला घेऊनच ते सगळं करणार आहेत तुम्ही आता आमचे मोठे भाऊ झाले त्यावेळेस आम्ही तुमचे मोठे भाऊ होतो त्याच्यामुळं भावाला बरोबर घेऊनच आपण हे काम करूया आज जो काही सत्कार सन्मान आमदारांचा आपण ठेवला त्याच्याबद्दल अनिल पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि जनता जनार्दनाचे आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र